बातमी आहे भंडारा जिल्ह्यामधून. भंडाऱ्याच्या आयुध निर्माण कंपनीच्या स्फोटामध्ये आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झालेला आहे. 20 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्यानं गावकरी मात्र आक्रमक झाले. कंपनी अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी गावकऱ्यांची आहे. पोलीस स्टेशनसमोर गावकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलंय. पोलिसांच्या आश्वासनानंतर गावकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं. आयुध निर्माण कंपनीच्या स्फोटामध्ये 8 लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. 5 ते 10 लोक हे जखमी आहेत आणि यामध्ये 20 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्यानं गावकरी मात्र आक्रमक झाले. कंपनी अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करावा म्हणून रात्री पोलीस स्टेशनवरती ठिय्या आंदोलन देखील करण्यात आलं. मात्र पोलिसांनी आश्वासन दिलं आणि गावकऱ्यांनी हे आंदोलन मागे घेतलंय.
जिल्हा प्रशासनाचे सर्व आपत्कालीन व्यवस्थापन विभाग, पोलीस विभाग, नगरपालिकेकडून आपल्याला अग्निशमन दलाची जी मदत लागते ती मदत, त्याचप्रमाणे आपण जे आपत्कालीन पथक आहे, जे नागपूर महानगरपालिकेचं आपत्कालीन पथक, SDRF आणि NDRF या सगळ्यांना पाचारण केलं आणि तात्काळ सर्व विभागांची मदत या आयुध निर्माण फॅक्टरीमध्ये पोहोचत गेली आणि मग बचाव कार्याला सुरुवात झाली. आपण सर्व 13 व्यक्तींना आता साधारणपणे 8, 8:15 वाजता ते संपलं आणि आपण सर्वांना रिकवर केलं. त्यापैकी 8 व्यक्ती आपल्याला मृत आढळले आणि 5 हे जखमी होते. त्यापैकी 3 हे भंडारा इथल्या खाजगी रुग्णालय लक्ष हॉस्पिटल इथं उपचार घेत आहेत.
भंडाऱ्यामध्ये गावकरी आक्रमक झाले. सूरज बागडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी. सूरज, भंडाऱ्यामध्ये जो स्फोट झाला त्यामध्ये 8 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे, 5 जण जखमी झालेले आहेत. मात्र 20 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्यानं गावकरी आक्रमक झाले. पोलिसांनी आश्वासन दिलं आणि त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. आतापर्यंत नेमका घटनाक्रम कसा राहिलेला आहे, गावकऱ्यांची आत्ता भूमिका काय राहिली आहे?
नक्कीच तेजस, की काल जे भंडारा जिल्ह्यातील मिर्झा स्फोट झाला त्यापैकी 8 लोक मृत्युमुखी पावले आणि 5 लोक गंभीर झालेले आहेत. मात्र 2 फेजमध्ये बचाव कार्य करण्यात आलेला असल्याने यामध्ये अप्रेंटिसशिप करणारा 20 वर्षीय अंकित बाराई या मुलाचा देखील मृत्यू झाला आहे. कंपनी प्रशासनाच्या चुकीमध्ये दुर्घटना घडली असं त्यांच्या परिवाराचं म्हणणं आहे. मात्र अंकित बाराई हा इमारतीत काम करत होता तरी पण कंपनीचं म्हणणं आहे की अंकित काम करत नसून तिथे फिरायला गेला होता, त्यामुळे त्याच्या परिवारातील लोकांनी त्याचा आक्रोश निर्माण झाला होता आणि त्यांनी पोलीस स्टेशनवर हे आंदोलन केले होते.
अगदी, पण सूरज, कंपनीच्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याची गावकऱ्यांची मागणी आहे, पोलिसांनी आश्वासन दिलेलं आहे, गुन्हा दाखल होऊ शकतो की नाही?
नक्कीच आता ह्यावर पोलीस प्रशासन काय निर्णय घेते त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण आहे. मात्र काल जो ठिय्या आंदोलन झालेला होता त्याची सविस्तर माहिती जे जिल्हाधिकारी आहेत संजय कोलते त्यांनी सुद्धा आश्वासन दिलेलं होतं. पण आता पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर आश्वासन दिलेलं आहे की त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
अगदी धन्यवाद सूरज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.
त्या ठिकाणी मोठा स्फोट किंवा एक्सप्लोजन झालेला आहे. घटनेची माहिती मिळताच SP Bhandara, collector Bhandara संपूर्ण टीमसह तातडीने घटनास्थळी पोहोचले. RDX आणि इतर स्फोटकं एकत्र करून जे नवीन लो टेम्परेचर प्लास्टिक एक्सप्लोजिव्ह आहे ते बनवण्याची ही फॅक्टरी आहे. जे 13 जण त्यामध्ये एकूण संख्या जी होती तर ती सगळ्या इसमांना बाहेर काढण्यामध्ये यश मिळालं. फायनल फिगर जी आहे त्यामध्ये 8 जण मृत्युमुखी पडलेले आहेत, 5 जण जखमी आहेत आणि 2 जणांना नागपूरमध्ये वैद्यकीय औषधोपचार सुरू आहे. 3 जण आजही आपल्या भंडारामध्ये उपचार घेत आहेत. आजही त्या ठिकाणी 2.5 टनापेक्षा जास्त RDX त्या युनिटमध्ये स्लॅबखाली दडलेला आहे. तर पुढच्या टप्प्यामध्ये ते सगळं RDX सुरक्षितपणे बाहेर काढणं.